आज दिनांक 27 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता SP banquet hall, Shri Suryodaya बिल्डिंगजवळ, रावळपाडा, दहिसर पूर्व या ठिकाणी भारतातील सुप्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंग दर्शनाचा देखावा तसेच महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती दहिसर पोलीस स्टेशनच्या श्रद्धा पाटील, सायबर सेलच्या प्रमुख पोलीस निरीक्षक आवर्जून उपस्थित होत्या. त्यांनी उपस्थित असलेल्या महिला वर्गाला सायबरबद्दल माहिती दिली. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका सुजाता पाटेकर तसेच रामा विश्वकर्मा तसेच ब्रह्माकुमारी रावळपाडा दहिसर पूर्व यांनी आयोजित केलेला कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडला. हजारोंच्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होत्या. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले. कार्यक्रमाबाबत आपण हजर उपस्थित लावली इथे, त्या कार्यक्रमासंदर्भात तुमचं मत काय आहे?
आज दहिसर पोलीस ठाणे हद्दीमध्ये SP banquet hall, Rawalpada, Dahisar पूर्व, मुंबई या ठिकाणी ब्रह्मकुमारी परिवारातर्फे महिलांकरिता हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमामध्ये दहिसर पोलीस ठाणेतर्फे महिलांची सुरक्षा आणि सायबर सुरक्षा याबद्दल मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं. यामध्ये आज आम्ही महिलांना त्या आपल्या समाजामध्ये फिरत असताना त्यांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी आणि त्यांना पोलीस कशाप्रकारे मदतीसाठी नेहमी उपस्थित आहेत हे सांगून त्यांना आम्ही पोलीस हेल्पलाईन क्रमांकांबद्दल माहिती दिली. तसंच आजकाल सायबर क्राईमचं प्रमाण खूप जास्त वाढत असल्यामुळे अनेक महिलासुद्धा या सायबर क्राईमला बळी पडत आहेत. त्यामुळे आम्ही सायबर क्राईमबद्दल जनजागृती करण्याकरिता महिलांना वेगवेगळे सायबर क्राईम कसे होतात, त्यांच्यापासून कसं वाचता येईल, तसंच सोशल मीडिया वापरताना महिलांनी काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल माहिती दिली. तसंच जर सायबर क्राईम त्यांच्यासोबत घडला असेल तर पोलीस त्यांच्या मदतीसाठी आहेत आणि तसंच ते 1930 या हेल्पलाईन क्रमांकावरतीही तत्काळ कंप्लेंट करू शकतात. या सगळ्या गोष्टींबाबत आम्ही माहिती दिली.
अजून तुम्हाला काय महिलांना उपदेश द्यावासा वाटतोय?
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला महिलांना एवढंच सांगायचं आहे की समाजामध्ये तुम्ही वावरत असताना तुम्हाला कुठेही घाबरण्याची गरज नाही आहे. पोलीस नेहमी तुमच्या मदतीसाठी आहेत. फक्त तुम्ही जर कुठे एकांतस्थळी वगैरे फिरत असाल किंवा गर्दीच्या ठिकाणी जरी असाल तरी तुम्ही थोडीशी स्वतःची काळजी घ्या आणि कधीही तुम्हाला गरज वाटली तर पोलिसांचा 100 क्रमांक, 103 क्रमांक, तसंच आमची निर्भयाचे मोबाईल क्रमांक आहेत, यांनाशी तुम्ही संपर्क साधलात तर तुम्हाला तात्काळ मदत आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो.
Thank you.
Thank you.
यही कहना चाहेंगे हम कि बहुत सुंदर हल्दी कुमकुम का त्यौहार है। रंगोली के द्वारा, फूल के द्वारा, तिल गुड़ के लड्डू के द्वारा और गिफ्ट के द्वारा इस त्यौहार को मनाया जाता है। तो हम चाहेंगे कि सभी जन रंगोली की तरह अपने चेहरे पे मुस्कुराहट बनाए रहेंगे, वो सबसे बड़ी रंगोली है। दूसरा, पुष्प की तरह असंख्य पत्तियां हैं उसमें, अष्टर के फूल में, तो हम सभी के लिए इतनी शुभकामनाएं रखें। और तीसरी बात कि जैसे हम तिल गुड़ के लड्डू की तरह मिठास से व्यवहार करें सभी के साथ, तो यही मिठाई है।
चौथी बात गिफ्ट देने की है, तो शुभ भावनाओं की गिफ्ट भर करके उस गिफ्ट को दे तो ये हल्दी कुमकुम बहुत सुंदर रीति से मनाया जा सकता है, आत्मिक भाव से मनाया जा सकता है। और सभी को यही संदेश देना चाहूँगी कि त्यौहार एक दिन का होता है, लेकिन 12 महीने अगर उसकी मिठास विचारों में, चेहरे पर, भावनाओं में अगर बनाई जाए तो हमारा जीवन सुंदर बन जाता है और हर दिन एक त्यौहार के रूप में अनुभव होता है। हर समय उमंग उत्साह बना रहता है, चेहरे पे हर्षित मुखता और खुशी बनी रहती है। तो इस प्रकार से हम देखते हैं कि हर प्रकार से ये त्यौहार हम 12 महीने का आनंद ले सकते हैं। ये एक प्रतीक है जो एक दिन के रूप में मनाया जाता है, पर ये हमें शिक्षा देता है कि हम सदैव इसको अपने जीवन में धारण करें और सुख और शांति में जीवन बनाएं। ओम शांति।
Thank you.
आजचा जो हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, विशेष करून या ठिकाणी ब्रह्मकुमारी संस्था आणि SP banquet hall यांच्या वतीने खास करून महाशिवरात्रीच्या पवित्र अवसरवर आपण आयोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन सर्वांसाठी केलेलं आहे फुलं. आणि त्याचबरोबरीने आज माघ अमावस्या आहे आणि या दिवसाचं औचित्य साधून विशेष करून हे जे हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे सर्व महिलांसाठी आणि खूप चांगल्या असं पद्धतीने LICच्या माध्यमातून काही नवीन योजना असतील किंवा पोलीस यंत्रणा जे दहिसर पोलीसच्या वतीने सायबर क्राईम आपण कसे रोखले जायला पाहिजे, आपण त्याला बळी नाही पडलं पाहिजे. आणि शिवसेनेच्या आमच्या ज्या महिला आघाडीच्या पदाधिकारी महिला आहेत त्यासुद्धा या कार्यक्रमात सहभागी झालेल्या आहेत. आणि ब्रह्मकुमारीचा संपूर्ण परिवार आणि विभागातल्या असंख्य महिला या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला आलेल्या आहेत. आणि खूप आनंद वाटतोय, समाधान वाटतोय की महिला खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्या आहेत.
संपलं. Thank you, thank you.
Brahma Kumari हे पूर्ण विश्वभर सगळीकडे आज खूप छान छान कार्यक्रम घेत आहे आणि आजसुद्धा दहिसरमध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये आज हळदी कुंकुमचा कार्यक्रम नीताताई ह्यांनी ठेवला आहे. ह्या निमित्ताने सर्व विभागातल्या महिला आपापलं घरातलं काम तर रोज असतं, पण ह्या निमित्ताने सर्व इथे आलेत, हे बघून मला खूप आनंद झाला. त्याच ह्याबरोबर महाशिवरात्रीचा कार्यक्रम ठेवून त्यांनी 12 लोक ज्योतिर्लिंगचं दर्शन करून दिलं. सर्व महिला खूप आनंदित झाले, त्यांना हे सौभाग्य मिळालं.
आम्ही सर्व पण खूप खुश झालो, कारण आपल्याला सर्वांना 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायला बाहेर जाऊ शकत नाही आणि इथे तेच त्यांनी आम्हाला सौभाग्य प्राप्त करून दिलं, म्हणून मी ब्रह्मकुमारीची खूप आभारी आहे.
को समारंभ रखा गया है और बड़ा प्रोग्राम रखा गया है, इसके बारे में आपका क्या कहना है?
प्रजापति ब्रह्म कुमारी ईश्वरीय विद्यालय से कार्यक्रम की रखा गया है। इनका कार्यक्रम पूरे वर्ल्ड में होता है। सनातन धर्म का बढ़ावा देते हैं, शंकर भगवान को ज़्यादा मानते हैं और यहाँ हमारी माता बहनें सभी बहनों को जमा करके हल्दी कुमकुम कार्यक्रम रखे हैं। इस कार्यक्रम को कम से कम 500-550 बहनें आई हैं और इसी प्रकार ये धार्मिक कार्यक्रम हमेशा करते रहते हैं। इस कार्यक्रम के हमारे यहाँ के मंडल अध्यक्ष नीता बहन हैं, जो उनके साथ साथ सभी बहनें मिलकर काम करती हैं। धन्यवाद।
क्या कहना है?
ये हल्दी कुमकुम रखा गया है सभी बहनों के लिए और लेडीज़ों के लिए। सभी ने अपना समय निकाल के, जो कि दोपहर का समय लोगों को टाइम नहीं मिलता है, हमारी नगर सेविका सुजाता पाटेकर मैडम ने रखा है और सब लोग यहाँ आए और भरपूर इसका योगदान उठाए। और हमारी बहन ब्रह्म कुमारी जी ने जो सब लेडीज़ों के बाद हल्दी कुमकुम क्यों मनाया जाता है, इसके विषय में जो संदेश दिया है और सब अस्थिरता से हुआ, हम लोग को देख के बहुत खुशी हुई और बहुत अच्छा ये कार्यक्रम हुआ।